वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्ता बैठक पुण्यातील प्राची हॉटेल येथे दिनांक तीन नोव्हेंबर रोजी संपन्न झाली येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था वंचित बहुजन आघाडी सोबळावर सध्या तरी लढणार बीजेपी मित्रपक्ष सोडून समविचारी कोणतेही पक्ष सोबत आल्यास युती होऊ शकते असे बैठकीत बोलताना परभणी जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे म्हणाले यावेळी इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आल्या याप्रसंगी परभणी महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे वंचित भोजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष रवि वाघमारे माजी नगराध्यक्ष दिलीप हनवंत ऍडव्होकेट अशोक पोटबरे अनिल राठोड सुनील गायकवाड युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड सल्लागार सुनील मगरे सुकेशनी गोदने अर्चना पंडित सुचित मोरे सह सु, दादाराव पंडित राजू नारायणकर श्यामराव जोगदंड अनिल पंडित महेंद्र पटेकर विनोद गायकवाड आदींची उपस्थिती होती वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष मी परभणी या नात्यानं आपला माझी भूमिका स्पष्ट करत आहे बहुजन आघाडी घातलेला जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुका आम्ही आमच्या सोयीबळावर निवडणूक लढवण्याची इच्छुक आहोत जर तुम्ही आम्हाला बीजेपी बीजेपी मित्र पक्ष सोडून आमच्या सोबत समविचारी पक्षे युती करण्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही पॉझिटिव्ह आहोत आणि आम्ही तयारी करत हो आहोत परिषदचे सहा भेट आहेत आणि बारा गण आहेत कशामध्ये वातावरण आहे तुमच्याकडं आजच पुणे आहोत आम्ही पूर्णा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या आज इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती आताच घेतलेले आहेत जिल्हा परिषद सहा आहेत आमच्याकडे साधारणतः तेरा जिल्हा परिषद इच्छुक उमेदवाराची आज मुलाखती झालेल्या आहेत पंचायत समिती साधारणतः तीस फॉर्म आमच्याकडे आलेले आहेत आणि नगरपालिका नगरपालिका साधारणतः पंचेचाळीस उमेदवारांनी आज मुलाखती दिलेल्या आहेत सध्याची परिस्थिती पाहता डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रस्थापितांच्या विरोधात प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापिताची लढाई लढवण्यासाठी सर्व बहुजन समाज उपस्थित अपेक्षित असलेला समाज वंचित बहुजन आघाडी सोबत दिसतो आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही आपला नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल इथे रोवल्याशिवाय शांत बसणार नाही पण आज नगर आज पूर्ण शहर शहर असेल शेर, तालुका असेल वंचित बहुजन आघाडीची ती शाखा नाही म्हणजे अध्यक्ष नाही पदाधिकारी नाही काय असत्या वंचित बहुजन आघाडी व आंबेडकर चवळीचा बाले किल्ला मानणारा हा पूर्ण शहर आहे निश्चितपणानं जरी आमची तालुक्याची कार्यकारणी उद्या फ्रॅश होईल शहराची कार्यकारणी होऊन जिल्ह्याचे माझे सहकारी आहेत रविजी वाघमारे आहेत बाकी सर्व टीम मग्रेसर आहेत युवा जिल्हा अध्यक्ष स्थानीची आहेत संघटन बांधणी भूत बांधणी आमची अत्यंत व्यवस्थित पदे आम्ही पार पाडलेली आहे सर्कल वाईज सगळी आखणी झाली सर्कल वाईज गन वाईज आमची आखणी झालेली आहे वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे भाजपा व भाजपा मित्र पक्ष सोडून जर आमच्या सोबत तुम्ही येण्यास तयार असेल तर आम्ही त्यांच्या सोबत पॉझिटिव्ह आहोत काय भूमिका आज आमची हीच भूमिका आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा संबंध महाराष्ट्रात देशामध्ये सर्व बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे सध्याची परिस्थिती सध्याच राजकारण हे फार विचित्र पद्धतीने चाललेला आहे जाती जातीमध्ये तेल निर्माण करण्याचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्याचाच भाग त्याला हळून पाडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संबंध महाराष्ट्रामध्ये पायाला ला भिंगे लावून इथल्या बहुजन समाजासाठी फिरत आहेत म्हणून <laughs> निश्चितपणाने आम्हाला विजयाच्या दिशेने इथला मतदार बघून पाहतोय आणि निश्चितपणाने आम्ही विजयाच्या दिशेने राहू कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन केलंय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हात करण्यासाठी आपल्याला सत्तेत जायचे आहे आणि सर्वसामान्याचे सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ना आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला सत्तेत जाणं ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचना आहेत समविचारी पक्ष जर आपल्याला व्यवस्थितपणे वागणूक देत असेल तर तुम्ही त्यांच्या सोबत स्थानिक लेवलला चर्चा करून तुमची पॉझिटिव्हिटी दाखवायला तयार नाही आता महाविक महायुतीमध्ये अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की वंचित बहुजन आघाडीशिवाय त्यांना सोबत घेतल्याशिवाय आपल्या काही होणार नाही काय काय त्याच्याबद्दल बाळासाहेब आंबेडकरांची जी वोट बँक आहे आज बरेच पक्ष म्हणतात की ही वोट बँक इकडे गेली तिकडे गेली परंतु बाळासाहेब आंबेडकरांची वोट बँक ही निर्णय वोट बँक आहे त्यामुळं इतर पक्षांना कदाचित वाटत असेल ज्या चुका त्यांनी विधानसभेला लोकसभेला केल्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत होऊन येतात त्यांच्याकडून म्हणून ते म्हणत असतील की बाबासाहेब आंबेडकरांना पक्षात युती केल्याशिवाय त्यांच्यासोबत पर्याय नाही एक चांगली बाब आहे कार्यकर्त्यांना ऊर्जा निर्माण करणारी आहे